हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही? माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मी live आलेली आहे आणि या बघूया पटापट. खूप वादळ वाऱ्याचा पाऊस आहे बघा. खूप पाऊस येण्याची शक्यता आहे. आता बघू किती आभाळ आलेलं आहे. खूप आभाळ आलेलं आहे बघा पूर्ण. पाणी येते आता.
हा.
पाणी येते म्हटलं चांगलं.
हो, पाणी येणार आहे. ते एक्झाम आहे ना आठला, ते असं.
नाही, आठला नाही आहे रे, दहाला अकराला आहे.
हा. अकराला आहे का?
जास्त नाही तुझं.
आम्हाला नंतर वाटलं नाही. अकराला आहे का डेट? म्हणजे कन्फर्म आहे का?
अकराला डेट चेंज झाली ना, डेट चेंज होतच राहते.
हो का? म्हणजे आता पुन्हा होऊ शकते का?
आता या अकराला.
कन्फर्म आहे का अकरा?
कन्फर्म, कन हॉल तिकीट आले.
नाही, मला माहित नव्हतं कारण मी आली नाही ना.
नाही नाही, फायनल फायनल डेट झाली, हॉल तिकीट आले. हॅलो, हाय, कोण आले माझ्या चॅनलमध्ये?
वाईट आहे ना हा. हो. दुसऱ्या दिवशी फर्स्ट इन्स्टॉलमेंट दिली होती.
काय सरनेम आहे तुझं?
माझं अ, वेदिका फुलकर.
तुझी बघ बघ ते समोर समोर.
हो.
बावीसशे पन्नास ना?
हम्म.
हा आहे ना?
हो.
कोणत्या बॅचमध्ये होती तुझी ऍडमिशन? हा.
हं.
एक्झाम आहे म्हणे का तुझी या महिन्यात मॅडम?
नाही, अ, मे महिन्यात आली होती ना मी. आता दोनच महिने झाले ना.
अच्छा, दोनच महिने झालेत का?
हं. चालू होऊन जाईल मॅम माझा इरा.
हो, इरा व्हायचा आहे ना?
हो, म्हणजे काल बंद झाला होता. मॅम म्हणे पैसे द्यावं लागतील.
अच्छा. हो हो, उद्याला सोमवारला चालू होईल.
आज चालू होईल का?
उद्याला सुट्टी राहते ना?
हो, मग आज चालू नाही होत.
नाही, आज नाही, आजच्याच नाही. आता हे पैसे तुझ्या अकाउंटमध्ये जातील.
हो.
हां, मग पे पेमेंट टाकून मग ते ऑनलाईन करावं लागते म्हणजे तुला.
मग आज थेरीचं करू शकतो.
हो, थेरी करून टाका. तसं चालू उद्यालाच होऊन जाईल, पण उद्याला सुट्टी राहते ना. हो, जय भीम, जय भीम. सॉरी, थोडंसं ॲडमिशन करत होते, त्याच्यामुळे लक्ष नाही गेलं कमेंटकडे. जय भीम, कसे आहात तुम्ही? Thank you so much तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल आणि लाईक दिल्याबद्दलही thank you. बेटा, मी लाईव्ह शेअर करते.
बापरे, पाऊस बघा किती वाढलाय. लाईन जाऊ शकते ग आता. झाले का चहा पाणी? हो, चहा पाणी किती वेळ नाही आहे. क्लासेस चालू आहेत माझे बघा. आतमध्ये क्लास चालू आहे आणि मी इथे बाहेर ऑफिसमध्ये बसून आहे रिसेप्शन मध्ये. बापरे, पाऊस किती खूप झालाय, बघायचंय तुम्हाला? बघा पाऊस. ओ my God, बघा पाऊस कसा लागलाय. भगवान, बघा पाऊस. ही माझी लॅबचं बोर्ड आहे. वा, thank you so much, thank you so much. दोन लाईक आले. <laughs> किती पाऊस येत आहे पण जोरात.
हम्म.
पण नशीब आज अ, झोपलेले आहेत की काय ते लाईनवाले, <laughs> नाहीतर एक थेंब जरी पडला तरी.
हो, नाही तर लगेच थोडासा पाऊस आला का बंद होऊन जातो.
हा. ओ my God, पूर्ण हे होत आहे ना. हो हो हो, एम एस सी I टीचं सेंटर आहे. हो, स्टुडंट आहेत ना. हो, आमच्याकडे थोडा जरी पाणी आला ना तरी लाईन चालली जाते. मला तर वाटते आज झोपून आहेत सगळे. वन टाइम मध्ये पंचेचाळीसशे घेते आणि दोन इन्स्टॉलमेंट मध्ये सत्तेचाळीसशे घेते. सत्तेचाळीसशे मध्ये तेवीसशे पन्नासचे दोन इन्स्टॉलमेंट घेते मी.
हो.
आणि तीन महिन्याचा कोर्स असतो तो. बघायला असं असतं ते. हा, पण सगळीकडे तीच फी लागू झालेली आहे.
हम्म. एकदम नाहीच नाही पण आहे थोडंफार व्यवस्थित. Thank you, thank you so much. खूप जुना आहे माझं, दोन हजार पाच पासून चालू आहे माझं सेंटर ते. हम्म. आज मेनू साधं वरण, भाजी, पोळी. पाच पाच. Five. One two three four five. हम्म, साधं वरण. अच्छा हा. अरे बापरे! <laughs> हा हा. ते नाही खात आम्ही, एकदम साधं खातो आम्ही. शुद्ध शाकाहारी. Yes yes. Chicken mutton खाल्लं की दिमाग पण त्यांच्यासारखाच काम करतो ना मग घोडाडुकरासारखा. छान, तेच छान असतं. साध्या वरणामध्ये तर सगळे जे काही पोषक तत्व आहे ते सगळे साध्या वरणातच मिळतात. छोट्या मुलांना पण ते साध्या वरणाचं पाणी देतात ना प्यायला. नाही, ते तुमचं बरोबर आहे. मी comedy म्हणून म्हटलंय. तसं तर खायला पाहिजे.
झाला वाटते कमी पाऊस आहे ना? बघून घ्या आधी.
झाला ना.
एकदम बरोबर आहे. कोणाचा जीव कापून खाणे बरोबर नाहीये आणि ते योग्य पण नाहीये. कारण आपण असं हाडमास पडून दिसलो तर आपण छी छी करतो, घाण आहे, बापरे कसे लोकांना म्हणतो काय घाणेरडे आहेत. पण जे आपण तो स्वतः जीव तो कापून खातो, तो कापतो दुसरा म्हणून आपण खातोय, तेव्हा का नाही किळस येत मग खाताना? असं जर आपल्याला ते पडून सडून दिसतं ढोर तिकडे की एखादी जनावर, एखादी बकरी अशी पडून दिसली बाजूला, तर आपण असं एकदम कशा तरी नजरेने बघतो आणि बापरे काही घाण आहे म्हणतो, वास येतो म्हणतो. मग तेच जनावर तुम्ही तिकडे कापून खातात तेव्हा नाही का तुम्हाला काही वाटत? आहे की नाही खाण्याना? तेव्हा कसे एकदम मस्त चव घेऊ घेऊ खातात, गटकतात चांगले. त्यापेक्षा ते न खाल्लेलंच बरं. मला तर बिलकुल आवडत नाही. मला तर ते चिकन कापतात तेव्हा तर ते कापून राहते, ते पाहायलाही आवडत नाही, काहीच नाही. पण कधी पाहुणे वगैरे आले तर मग आणावं लागतं, करावं लागतं. बिलकुल शुद्ध आहार कधीही चांगला, साधा आहार एकदम चांगला, पचतो पण चांगला आणि सगळं व्यस्त राहते. ए लकी, लकी, ए बाळा उठ. किती वाजले आता बघ बरं. चार वाजून गेले. आता येतो तो पाच वाजून गेले का, साडेपाचला. तू झोपून झोपूनच राहत आणि उठ ना. आ टेस्ट आहे वाटतं ना मग.
पाहुण्यांना पण तेच लागतं बाबा. हो, त्यांच्या त्याच्याशिवाय तर पाहुणचारच नाही आहे. ते लागतं म्हणून. ते नाही आणलं का काय म्हणते, तुम्ही काय खाऊ घातलं म्हणते ते. साधं वरण म्हणते, फिक्कं वरण खाऊ घातलं म्हणते, पोळ्या खाऊ घातल्या म्हणते. तर तिची काय सोय नव्हती का म्हणते खाऊ घालायची म्हणते. अरे खूप ऐकावं लागतं जर चिकन मटन नाही दिलं ना त्यांना, त्यांना पाहुणचार जर चिकन मटनचा पाहुणचार नाही झाला ना, बापरे काय नाव बोटं ठेवतात नातेवाईक. भयानक. माझा तर भरपूर जुना अनुभव आहे बाबा, खूपच. जसे भुकेले असतात त्यांना घरी खायला भेटत नाही. अहो कितीही खातील ना घरी चिकन मटन, तरी त्यांना लोकांच्या घरी गेल्याच्या नंतर पाहिजेच. आणि त्यांना जर तो पाहुणचार नाही केला ना, बापरे, त्यांचं पोट दुखायला लागतं. म्हणजे नाही केलं तर ते इतकी लोकांना सांगत सुटतात. काय म्हणते, काय केलं तिनं म्हणते, साधं वरण भाजी होती म्हणते, ते पोळ्या होत्या बापा म्हणते. असे बोलतात हे लोक. मग सांगा काय करायचं अशा लोकांना आपण? अं? छान यायचं, फिरायला जायचं, एन्जॉय करायचं, गोड खायचं, ते नको त्यांना. करणं तयारी. आणू वाढू नको. झोपून राहिलं ना आणखीन जास्त अंग दुखतं. आलं फ्रेश जर आलं ना मस्त अर्धा तास झोपायचं उठून बसायचं. आता आपला आज टेस्ट आहे आपली, हं? अभ्यास नाही त्याला. आणि काय दुखतं थोडीशी गोळी खाऊन घ्यायची. मग माझ्या लाईफमध्ये जर बाकीचे लोक येतात बिलकुल दिसत नाही आहे. जर माझ्या लाईफमध्ये जर को अगर कोई मेरे लाइफ में नया हो तो प्लीज़ मैंने इंस्टाग्राम पे मेरा ये जो आईडी लाइव शुरू है वो मैंने शेयर कर दिया है और वहाँ के मेरे कोई फ्रेंड्स मेरे लाइव में आए हो तो प्लीज़ मुझे एक लाइक कर दीजिए और प्लीज़ मुझे हाय तो करिए, पता तो चले मेरे कौन कौन से फ्रेंड आए हैं करके. प्लीज़ और मुझे सपोर्ट कर दो और एक सब्सक्राइब भी कर दो. सब्सक्राइब करने में क्या लगता है, सिर्फ एक बटन को, ये यहाँ पे जो बटन होती है ये यहाँ पे, तो वहाँ पे आपको सब्सक्राइब पर क्लिक कर देना है, बस इतना इजी काम नहीं होता यार. अभी नहीं सोना बेटा, ओके. पानी आणू का? तो चलो फिर मुझे एक लाइक, एक कमेंट और एक सब्सक्राइब कर दीजिए. अगर हर एक का एक एक लाइक और एक एक सब्सक्राइब अगर मिल जाए तो आईडी ग्रो हो जाएगा ना मेरा थोड़ा थोड़ा. आप लोगों को पैसे तो नहीं लगते हैं. करून देतो पहिले चेहरा धुता आधी, वेळ आहे अजून. बघा आता किती वाजले, पावणे म्हणजे सव्वा चार झाले. हां, चार वाजून सव्वीस मिनटं.
Four twenty six. आणि तो कोणतं वाढ वरण भातच केलं, मस्त लागत आहे वरण भात. चारून देऊ ना? आ उठणं नाही होत आहे. गलंग लागत आहे गलंग. सोडून द्यायचा का ट्युशन? पण आल्याबरोबर झोपच लागून जाते आपल्याला, थकून जातो आपण, आपल्याला झोप लागून जाते. जास्त टेन्शन लावून दिलं ट्युशनाचं आहे ना, लावूनच द्यायला पाहिजे. स्कूलमधून आलं मस्त बॅग फेकली का झोपाचं, तर झोपाचं सहा सात वाजेपर्यंत जेवढं झोपा वाटलं तेवढं, खा वाटलं खायचं, आंघोळ करा वाटली करायची, नाही तर झोपून राहायचं. उठलं हाय का मम्मी आणबर जेवायचं, जेवायचं दिलं, जेवलं, पुन्हा झोपायचं, नाही तर थोडंसं पंधरा वीस मिनटं अभ्यास करायचा, पुन्हा झोपायचं. नाही तर मम्मी मम्मी बाहेर चालशील ना मम्मी, मग तिथंच जा वाटत आहे, मम्मी तिथंच जा वाटत आहे. मग ट्युशन नसतं ते मस्त मग एन्जॉय झालं असतं ना, झोपं झाली असते ते. ट्युशन उगाच लावल्या, उगाच दग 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 दग. काय दिलं माय बाई, माय लाडाची पोरगी, किती दगदग, किती अभ्यास, किती पाच वाजता उठते बाई. <laughs> तुला तेच दिसते म्हणा, मी अभ्यास करतो ते नाही दिसत, शाळेत जातो ते नाही दिसत. हं? माझी लाडाची ग गुणाची ग माझी साजनी, नरड्यात मुरडत आली. हातात धुवून टाक पटकन. मी जेव्हा वरण बनवलेलं आहे, भात बनवला आहे, पण मुलगी पोळ्या खात नाहीये, तर मी आता आणलेलं आहे बघा, भात आणि वरण बनवलेलं आहे. हम्म. तिला वाढून देते मुलीला, जेवली नाही आज दिवसभर. कशी वाटते माझी नेलपेंट लावलेली आहे मी, मी नखं वाढवलेली आहे. आणि ही नखं आम्ही असे नाही काढत, म्हणजे झाकणाचे डबे वगैरे काढायसाठी नाही बरं नखं वाढवत. हां, जर कोणी आमच्यावर हल्ला केला ना तर त्याला असं बोकळून काढण्यासाठी आम्ही हे नखं वाढवत असतो, समजलं? हो बरं का, रिअल आहे, रिअल कंडिशन सांगायचं तुम्हाला मी.
माहिती नाही, नेटवर्क गेलं होतं बहुतेक, तर ऑफ व्हिडिओ. प्रिया मा, ओ my God, calling येते, कॉल येते, कॉल. हम्म. चिप्स खाणार तर मग चालेल मग. बघा मुलगी आता चिप्स खाते, तिला चिप्स आवडतात. ते वरण भात दिलेला आहे तिला मी खायला.
चारून देतो मला ना, चारून देतो मला ना.
अ तू जेवत आहे वाटते ना? चला मित्रांनो, तर माझे व्हिडिओ तुम्ही बघत चला, माझ्या व्हिडिओला तुम्ही सपोर्ट करा.
तू जेव, जा तू जेव.
चालून देतो का बरं?
नको नको नको.
माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि माझे व्हिडिओ बघत चला. आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा. बाकीच्या व्हिडिओला तर तुम्ही सपोर्ट करतातच, तसंच माझे पण व्हिडिओ आहेत तर थोडेफार comedy आहे, तर थोडासा सपोर्ट करा आणि लाईक कमेंट करा, शेअर करा व्हिडिओ. आणि खरंच थोडासा सपोर्ट पण पाहिजे, तुमच्या सपोर्ट तर माझा I D पुढे जाणं पॉसिबल नाही आहे. चला तर मग आजसाठी इतकाच लाईव्ह. बापरे, मला उचकी पण लागलेली आहे, माहिती नाही कोणी आठवण केली तर. चला मग आता मग मी टाटा बाय बाय आणि गुड नाईट पण. <laughs> चलो बाय बाय.